सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीनं आषाढी वारी निर्मल वारी करण्याचा प्रयत्न. तात्पुरते शौचालय, स्नानगृह, प्लास्टिक संकलन केंद्र, घंटागाडी असं नेटकं नियोजन. झेडपी पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग प्रमुख अमोल जाधव यांनी दिली माहिती. 17 जुलै रोजी पंढरपूर आषाढी एकादशी यात्रा असून यानिमित्त महाराष्ट्र, कर्नाटकातील अनेक भाविक भक्त वेगवेगळ्या वारीत दाखल होऊन पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी येत असतात. ही संख्या 5 लाखाहून अधिक असते. त्यामुळं वारकऱ्यांच्या सेवेसाठी सोलापूर झेडपी स्वच्छता विभाग सज्ज असून आवश्यक तिथं शौचालय, प्लास्टिक संकलन केंद्र, कचरा नियोजन याबाबत योग्य तो नियोजन करण्यात आलं असून अस्वच्छतेमुळं वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याबाबत आवश्यक तिथं फिरते शौचालय, कचरा व्यवस्थापनाचं नियोजन करण्यात आलं आहे. या कामी ग्रामपंचायतीचं स्टाफ आणि झेडपी स्टाफ कार्यरत राहणार आहे. पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या योग्य नियोजनामुळं वारकऱ्यांची चांगली सोय होणार आहे. एकूणच जिल्हा परिषदेचे सीईओ मनीषा आवाळे यांच्या मार्गदर्शनानुसार चालणाऱ्या आषाढी यात्रेतील पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाच्या कामात जिल्हा परिषदेचे पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे विभाग प्रमुख तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी अधिक माहिती दिली.
पंढरपूर आषाढी वारी 2024च्या अनुषंगाने जिल्हा परिषद पाणीपुरवठा व स्वच्छता विभागामार्फत जवळपास 3925 शौचालय एका वेळेस एका ठिकाणी याप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येत आहे. 10 मानाच्या पालख्यांना हे शौचालय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. प्लस ही जी पुणे जिल्हा परिषदेमार्फत याचं टेंडर झालेलं आहे आणि या संस्थेशिवाय आपण जिल्हा परिषद मार्फत विविध कर्मचारी आणि अधिकारी यांना पर्यवेक्षण करण्यासाठी त्यांच्यासोबत नेमत आहोत. हे निर्मलवारी ही संकल्पना पूर्णपणे राबवण्यात यावी या अनुषंगाने जिल्हा परिषदेचा पूर्ण प्रयत्न चालू आहे. कुठेही वारीत प्लास्टिक अथवा कचरा जमा होणार नाही किंवा इकडे तिकडे फेकला जाणार नाही यासाठी आम्ही खबरदारी घेत आहोत. यात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे वैयक्तिक लक्ष आहे. धन्यवाद.
याशिवाय विविध पालख्या व दिंडीच्या मुक्कामस्थळी तात्पुरते शौचालयाची सोय करण्यात येणार असून स्वच्छतेच्या कामी 3900 शौचालय, 237 स्टाफ, 34 मैलागळ सक्शन मशीन, 34 जेटिंग मशीन, 1000 स्नानगृह, 82 चेंजिंग रूम, 352 प्लॅस्टिक संकलन केंद्र, 813 ग्रामपंचायत स्टाफ, 300 स्वयंसेवक, 271 घंटागाडी असे विविध यंत्रणेमार्फत वारीत स्वच्छतेची कामं मार्गी लागणार आहे, असं उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी सांगितलं.
एकूणच ही वारी निर्मल वारी करण्याचा प्रयत्न झेडपी स्वच्छता विभागाच्या वतीनं सुरू आहे. यासाठी योग्य तो आराखडा तयार असून सर्व यंत्रणा जवळपास सज्ज आहे, असंही जिल्हा परिषदेच्या वतीनं सांगण्यात आलं.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367. आपल्या स्वप्नातलं घर हवे दर्जेदार, दर्जेदार घर बांधणीसाठी हवे नामवंत कंपन्यांचे दर्जेदार बांधकाम साहित्य. आपल्या घर बांधणीच्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही देऊ किफायतशीर दरात योग्य गुणवत्तेची हवे त्या आकारातील बिल्डिंग मटेरियल. आमच्याकडे कडपा, तांडूर, फरशी, पॉलिश फरशी, मार्बल्स, ग्रेनाइट टाइल्स तसेच सिमेंट चौकट, विटा, ग्रिल, खिडक्या आणि सिंक, कडी कोयंडा यासह कार्पेट, मॅट असे विविध प्रकारचे बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे श्री तद्देवाडी बंधू यांचे श्री संगमेश्वर ट्रेडर्स. एक वेळ भेट देऊन खात्री करा. आमचा पत्ता श्री संगमेश्वर ट्रेडर्स, जयशंकर प्रशालेच्या बाजूला, खानापूर रोड, तडवळ, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9421044321, 7020457143. श्री तद्देवाडी बंधू म्हणजे केवळ व्यवहारच नव्हे, अतूट नातं जपणारी आपलीच माणसं.